आजपर्यंत तुम्ही बऱ्याच चांगल्या सवयी स्वतःला लावण्याचा प्रयत्न केला असेल, मग ते नवीन वर्ष असो किंवा तुमचा वाढदिवस असो किंवा कुठल्या तरी इतर निमित्ताने तुम्ही चांगल्या सवयीला सुरुवात केली असेल. काही दिवस त्या सवयी पाळल्यासुद्धा असतील, परंतु काही दिवसानंतर मात्र त्यामध्ये खंड पाडून तुम्ही फेल झाले असाल ती सवय पाळण्यामध्ये. तर घाबरू नका मित्रांनो, कारण की असे होणारे फक्त तुम्ही एकटे नाही आहेत, तर सर्वांसोबतच ह्या गोष्टी होत असतात. ही एक ह्युमन टेंडन्सी आहे. मग यामध्ये चूक तुमची नाही आहे, तर चूक जी आहे ती तुमच्या सिस्टीमची आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवतो की jamesclear यांचं जे एक Atomic Habit हे पुस्तक आहे, तर हे Atomic Habit या पुस्तकामध्ये छोट्या छोट्या Tiny habits दिलेल्या आहेत आणि त्यांचा उपयोग करून, त्या टेक्निकचा उपयोग करून आपल्याला जी सवय आपल्या दैनंदिन जीवनामध्ये चांगली सवय बांधायची असेल, लावायची असेल, तर ती कशा पद्धतीने जास्त काळ टिकून राहू शकते आणि त्या सवयीचा आपल्याला फायदा होऊ शकतो, ते jamesclear यांनी या Atomic Habit या पुस्तकामध्ये एकदम सुंदररित्या दिलेलं आहे. तर त्याच बाबींवरती आजचा हा व्हिडिओ असणार आहे आणि कुठलीही सवय आपल्याला दीर्घकाळ कशी टिकवायची त्यासाठी ज्या ज्या हॅक्स असतील त्या हॅक्स मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि हो, शेवटची हॅक ही खूप पॉवरफुल असणार आहे, तर व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, पहिली जी हॅक आहे, पहिली जी टेक्निक आहे ती आहे वन पर्सेंट रूल. हा वन पर्सेंट रूल काय म्हणतो की जर जीवनामध्ये आपल्याला कुठल्याही गोष्टीमध्ये, कुठल्याही बाबीमध्ये, कुठल्याही कामामध्ये सक्सेस मिळवायचं असेल तर ते सक्सेस मित्रांनो खूप फक्त एक मोठं काम करून चालणार नाही किंवा एकदा काम करून चालणार नाही, त्या गोष्टीने आपल्याला सक्सेस मिळणार नाही. तर दररोज आपल्याला काय करावं लागणार आहे, छोट्या छोट्या गोष्टी करून फक्त आणि फक्त एक पर्सेंट जरी आपण त्यामध्ये बेटर होत गेलो, त्यामध्ये वाढ करत गेलो, तर नक्कीच मित्रांनो एक दिवस हा आकडा जो आहे तो आपल्याला चमत्कार करून दाखवणारा असतो. म्हणूनच हा रूल जो आहे the one percent rule, यानुसार आपल्याला प्रत्येक दिवशी वन पर्सेंट बेटर काम करायचं आहे. कालच्या सवयीपेक्षा जीही सवय आपण बांधणार आहोत तर त्यामध्ये आपण वन पर्सेंट बेटर व्हायचं आहे. मग काय होईल की एका वर्षामध्ये तीनशे पासष्ट दिवस असतात, तर आपण तीनशे पासष्ट पर्सेंट जे आहे ते त्यामध्ये बेटर होऊ, म्हणजेच आपल्याला कंपाऊंडिंगचा जो इफेक्ट आहे तो या वन पर्सेंट रूलमध्ये दिसतो. जर समजा आपण येथे दोन व्यक्तींचं उदाहरण घेतलं, एक व्यक्ती हा दररोज एका पर्सेंटने त्याच्या गोष्टीमध्ये इम्प्रूव्ह करत जातो प्रत्येक दिवशी आणि दुसरा व्यक्ती जो असतो तो जशाला तसा राहतो. तर यामध्ये आपल्याला असं दिसेल की एका वर्षानंतर तीनशे पासष्ट दिवसानंतर पहिला व्यक्ती जो आहे तो एक एक पर्सेंटने एक एक पर्सेंटने वाढ होऊन त्यामध्ये तीनशे पासष्ट पर्सेंट म्हणजे जवळपास सदतीस वेळा तो त्या स्वतःपेक्षा चांगलं व्हर्जन बनणार आहे आणि दुसरा व्यक्ती जो असणार आहे तो निष्काळजीपणा करून जाग्यावरतीच राहणार आहे. तर त्यामुळे मित्रांनो छोटे छोटे बदल, छोटे छोटे सुधारणा ह्या आपल्याला आपल्या सवयी असतील किंवा आपल्याला सक्सेस मिळवण्यामध्ये नक्कीच फायदेशीर ठरू शकतात. हे हा the one percent rule या बुकमध्ये सांगतो. यामध्ये जर आपल्याला उदाहरणच घ्यायचं झालं तर कुठलंही उदाहरण घ्या मित्रांनो. जर समजा मला मी वाचनाची सवय लावायचं ठरवलं आणि मी स्वतःला म्हटलो की मी दररोज एक घंटा पुस्तक वाचणार, एक घंटा वाचन करणार, तर माझ्याकडून ते कधीच होणार नाही. तर त्यासाठी मला काय करावं लागेल की दररोज निदान एक पेज का होईना मला ते वाचण्याची सवय लावावं लागणार आहे. म्हणजेच छोट्या छोट्या गोष्टी, छोटे बदल करूनच मला मोठी सवय जी आहे ती लागणार आहे. कारण की एक घंटा डायरेक्ट मी जर वाचायला बसलो तर कंटाळवाणं होऊन मी ती सवय लवकरच सोडून देईल. परंतु जर मी एक एक पेज करत असं वाढवत गेलो, पहिल्या दिवशी एक पेज, दुसऱ्या दिवशी दोन पेजेस, तिसऱ्या दिवशी तीन, अशा पद्धतीने वाढवत गेलो तर नक्कीच मला त्यामध्ये इंटरेस्ट जो आहे तो निर्माण होऊ शकतो. तर हीच वन पर्सेंट रूल जो आहे तो हाच सांगतो. सेकंड जी टेक्निक असणार आहे ती असणार आहे मित्रांनो हॅबिट स्टॅकिंग. यामध्ये काय आहे की आपल्याला कुठलीही सवय असली तर त्या सवयी ज्या आहेत त्या क्लिष्ट बनवायच्या नाही आहेत. तर सवयीला आपल्याला जेवढं सोपं बनवता येईल, जेवढं सोपं ठेवता येईल तेवढं सोपं ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याच्यामध्ये क्लिष्टता जी आहे, अवघडपणा तो काढून टाकायचा आहे आणि जी जुनी सवय आपल्याला आहे, ज्या चांगल्या जुन्या सवयी आहेत त्यालाच सोबत जी नवीन सवय आपण पाडणार आहोत, आपल्याला पाहिजे आहे ती सवय त्याला अटॅच करायचं, इथे हा रूल सांगतो, ही टेक्निक सांगते. तर जसे मित्रांनो आपण दररोज चहा किंवा कॉफी सकाळी घेत असतो, ही एक आपली जुनी सवयच म्हणायला हरकत नाही. तर याच सवयीसोबत आपल्याला जर नवीन वाचनाची सवय लावायची असली तर आपण असं करू शकतो की जेव्हा आपण चहा किंवा कॉफी घेऊ तेव्हा लगेचच काय करायचं, पुस्तकाचं एक पेज जे आहे ते आपल्याला वाचन करायचं. म्हणजे आपल्याला वाचनाची सवय जी आहे ती पूर्वीच्या चहा किंवा कॉफी घेण्याच्या सवयीला आपल्याला लिंक करायची आहे, स्टॅकिंग करायची आहे. यालाच मित्रांनो हा हीच टेक्निक जी आहे त्याला हॅबिट स्टॅकिंग असं म्हणतात. तर नक्कीच आपण मित्रांनो एखादी अशा जुन्या जुन्या सवयीला नवीन सवय जोडून घेऊयात आणि तुम्ही मला नक्की सांगा की कोणत्या तुमच्या जुन्या सवयीला कोणती तुम्ही नवीन सवय जी आहे ती जोडून लिंक करणार आहात आणि नक्कीच ती सवय जी आहे ती कमेंटमध्ये तुम्ही लिहू शकता. तिसरी टेक्निक असणार आहे मित्रांनो मेक it easy. तर काय आहे की आपण जनरली कुठलीही सवय बाळगायची की तिला आपण क्लिष्ट बनवत जातो, अवघड बनवत जातो. तर जेवढी सो सवय जी आहे ती सोपी ठेवता येतील तेवढी सोपी करण्याचा प्रयत्न आपण सहजगत्या करायचा आहे. जसे जर आपल्याला उठून वर्कआउटला जायचे असेल तर काय करायचं आहे की आपली जिमची किट असेल किंवा रनिंग शूज असतील ते आपल्या बेडजवळच ठेवायचे आहे. तर जेणेकरून काय होईल की आपल्याला कंटाळा येणार नाही. म्हणजे जेवढ्या सोपं करून ठेवता येईल त्या सवयीला आपल्याला सोपं करून ठेवायचं आहे, नाहीतर मग तो आपल्याला आळस येईल आणि आपण ती सवय टाळू.
त्यानंतर जसं जर आपल्याला पाणी पिण्याची जर सवय वाढवायची असेल, आपण कमी पाणी पित असू तर नक्कीच मित्रांनो आपल्यासोबत एक बॉटल ठेवायची, म्हणजे समोरच बॉटल ठेवायची. जर आपण समोर बॉटल दिसली तर नक्कीच मित्रांनो त्यामधलं पाणी आपण पित राहू आणि आपल्या शरीराला जी चांगली सवय आहे जास्त पाणी पिण्याची ती आपण अंगी बांधू. सोबतच जर आपल्याला हेल्दी खाण्याची सवय जर आपल्याला ठेवायची असेल तर आपण काय करू शकतो की हेल्दी खाणं जे आहे ते घरीच भूक लागायच्या आधी तयार करून ठेवायचं, म्हणजे जेणेकरून आपला मूड जो आहे तो स्विच होणार नाही बाहेरच्या स्नॅक्सवरती वगैरे. तर ही जी आहे ही चांगली सवय आपण अशा पद्धतीने सोप्यात सोपी बनवू शकतो आणि त्या अनुषंगाने ती अंगी बांधू शकतो मित्रांनो. त्यानंतर फोर्थ टेक्निक जी आहे ती असणार आहे मित्रांनो the two minute rule. हा रूल काय सांगतो की कुठलीही सवय, कुठलीही गोष्ट तुम्हाला करायची असेल तर ती हळूहळू करा, स्टेप बाय स्टेप करा, म्हणजे त्यामध्ये तुम्ही नक्कीच फेल होणार नाही आहेत. जसे जर तुम्हाला रनिंग करायची असेल तर सर्वप्रथम डायरेक्ट पळायला न लागता किंवा पळ पाच किलोमीटर पळेन, दहा किलोमीटर पळेन हे गोल न ठेवता तुम्ही फक्त आणि फक्त काय करायचं आहे की सुरुवातीला शूज घालायचे आहे, तर म्हणजे तुम्ही नक्कीच त्या प्रोसेसमध्ये, रनिंगच्या प्रोसेसमध्ये जाल. त्यासोबत जर तुम्हाला मेडिटेट करायचं असेल तर पूर्ण मेडिटेशन काय आहे वगैरे वगैरेच्या भानगडीमध्ये न पडता तुम्ही डायरेक्ट काय करायचं आहे की मोठे दोन खोल श्वास घ्यायचे आहेत, म्हणजे मेडिटेट करायला तुम्ही सुरुवात करू शकता. जर का तुम्हाला लिहायची सवय पाडायची असेल तर डायरेक्ट मी एखादं पुस्तक लिहितो असं न करता काय करायचं आहे की सुरुवातीला एक पानच का होईना, एक ओळच का होईना लिहायची आहे. म्हणजेच काय होईल की तुम्हाला मोमेंटम येईल आणि त्या मोमेंटममध्ये तुम्ही फ्लो स्टेटमध्ये जाल आणि फ्लो स्टेटमध्ये गेल्यानंतर नक्कीच मित्रांनो त्या सवयीची तुम्हाला आवड लागेल आणि ती सवय नकळतपणे तुमची जडत जाईल आणि स्वतःमध्ये ती सवय तुम्ही घेऊन येसाल. नक्कीच मित्रांनो तुम्ही यापैकी कुठलीही एखादी चांगली सवय निवडा आणि त्यासाठी हा जो the two minute rule आहे तो नक्कीच अप्लाय करून बघा आणि कुठली सवय निवडली ते कमेंट बॉक्समध्ये मात्र नक्की सांगा. शेवटची जी सिक्रेट टेक्निक आहे ती आहे आयडेंटिटी बेस्ड हॅबिट. जर तुम्हाला एखादी सवय जास्त काळ, दीर्घकाळ टिकवायची असेल तर नक्कीच मित्रांनो आपल्याला स्वतःमध्ये बदल करावा लागेल आणि तो कशा पद्धतीने, मला रीड करायचे म्हणण्याऐवजी मी एक रीडर आहे असं म्हणा, मला अमुक गोष्ट शिकायची असे म्हणण्याऐवजी मी एक विद्यार्थी आहे असे म्हणा. तर नक्कीच मित्रांनो ह्या सर्व ज्या टेक्निक ज्या की Atomic Habit या jamesclear यांच्या पुस्तकामध्ये सांगितलेले आहे, या सर्वांचा उपयोग करून तुम्ही नक्कीच कुठलीही सवय अंगी बांधू शकता आणि ती दीर्घकाळ टिकवू शकता. नक्कीच कुठली सवय तुम्ही निवडणार आहात ते कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि याचा फायदा तुम्हाला झाल्याशिवाय राहणार नाही. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, याच्यामध्ये तुम्हाला काहीतरी हेल्पफुल वाटलं असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका, कारण की अशाच नवनवीन पद्धतीचे व्हिडिओ आपल्यासाठी मी येथे घेऊन येत असतो. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.